अर्पिता, ती बोर्डाची परीक्षा कशामुळे आणि काय असतं ग नेमकं?
काय? अहो एवढं सोपं माहित नाही हो तुम्हाला.
अगं, मला माहित असतं तर मी तुला विचारलं असतं का? तू जरा हुशार आहे, शिकलेली आहे म्हणून विचारतोय ग मी तुला.
अहो घरातलं ते बोर्ड नसतो का आपला,
हा.
तसंच तिकडे शाळेत पण एक बोर्ड असतो बघा.
बर, मग ती मेन काम करत असेल हा.
हा, आणि ते मोर
ही घरातलं बोर्ड काय करते, झटकं देते ते कधी कधी.
मग झटका तर प्रत्येक बोर्ड देतो की.
तिथलं पण बोर्ड देते ते?
हा मग म्हणून त्यात पास झालं पाहिजे आपण.
कसा देते ते ग नेमकं?
आता मला सांगा, बोर्डात चार्जर घातला, हो बटन बंद असते, मग बटन चालू केल्यावर हाय व्होल्टेजची पॉवर मोबाईलमध्ये जाते, मोबाईलला फुल करते आणि शंभर टक्के झालं म्हणजे पास झालं ते.
हा. हा. हा, असतंय खरं आहे. हा. हा, बरोबर आहे की. हा. हा.
तोपर्यंत जर नाही काढला बाउन्स करून धाड करून मोबाईल फुटतो मग.
हा. हं, बरोबर आहे आती.
हा, मग तसंच बोर्डाची परीक्षा म्हणजे हीच असते.
हा.
वर्षभर अभ्यास करायचा, बोर्डाची परीक्षा द्यायची, मग त्यात पास का नापास ती सांगते ते आपल्याला.
हा. ह्याला म्हणते ती होय बोर्डाची परीक्षा.
हा.